मी जर म्हणाले हे modak आपण फक्त आणि फक्त दहा मिनिटात तयार केले, न दुधाचा वापर करता न माव्याचा वापर करता, अगदी इन्स्टंट Rasmalai modakची रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. बनवायला सोपे, खायला मुलायम, सॉफ्ट, अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील एवढे mawa modak बनून तयार होतात, ते सुद्धा बिना माव्याचे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. तर इथे अगदी इन्स्टंट बनवायचं आहे म्हणून मी पनीरचा वापर करत आहे. आता तुम्हाला जर पनीर नसेल तुमच्याकडे तर मग दूध घ्यायचं, ते फाडायचं, त्याचं व्यवस्थित पनीर तयार करायचं आणि नंतर त्याचा वापर करायचा. पण आपण अगदी लगेच बनवतोय म्हणून मी इथे पनीर घेतलेला आहे. ते छान असं कट करून घ्यायचं छोट्या छोट्या क्यूबमध्ये आणि आता आपल्याला याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथे आता पूर्ण हे पनीर कद्दूकस केलं म्हणजे किसून घेतलं तरीही चालेल, पण त्याला थोडा वेळ लागतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी काही सेकंदामध्येच हे तो आपल्याला जसं पाहिजे तसं बनवून तयार होतं. बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे हे. अगदी एकसारखा मिक्सर चालवत नाही राहायचं, पल्स मोडवरती याला बारीक करायचं. तर कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलंय, त्याच्यामध्ये हे पनीर घालून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती मोदकच्या आणि ganpati special नैवेद्याच्या थालीच्या अशा भरपूर रेसिपीज आहेत, तुम्ही त्या नक्कीच ट्राय करू शकता. विविध प्रकारचे modak मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. अगदी तुम्हाला उकडीचा modak बनवायचा आहे पण उकड काढता येत नाही किंवा मग तांदळाची पिठी बनवता येत नाही आणि मोदकाला कड्या तर अजिबात पाडता येत नाही, तर त्यासाठी सुद्धा अगदी सोपी अशी कड्या पाडण्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर तोवर इकडे बघा आपण एक दोन मिनिटासाठी हे पनीर तुपावर नुसतं असं परत परत करून घेतलेलं आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती. पनीरला जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग त्याच्यातून तूप निघायला लागतं. आता याच्यामध्ये घालतोय आपण एक वाटी, जे स्टीलची वाटी आहे ना, बघू शकता, या वाटीने एक वाटी दूध पावडर. दूध पावडर घातल्याने आपल्या मोदकला छान अशी बाइंडिंग येईल आणि हे सर्वत्र आता आपण एकत्र करून घेऊयात, म्हणजे पनीरमध्ये दूध पावडर एकजीव झालं पाहिजे. बघू शकता जसं जसं आपण पनीर भाजतो ना सुरुवातीला ते थोडंसं पातळ व्हायला लागतं, मग आपण याच्यामध्ये दूध पावडर घातली की ते छान असं एकसंधपणा येतो आणि त्याचा गोळा व्हायला लागतं. हे पण आपल्याला जास्त भाजायचं नाही, अगदी एक ते दोन मिनिटं जेमतेम आपण हे संपूर्ण तीन मिनिटं भाजलं असेल बघा, म्हणजे सुरुवातीपासनं, कारण पनीरसुद्धा आपल्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण ते आपल्याला जास्त भाजायचंच नाहीये. दूध पावडर आपण याच्यामध्ये नुसतं अशी मिक्स करून घेतलेली आहे. चला तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा थालीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे थोडंसं थंड करायचं आहे बरं.
कारण काय होते, आपण याच्यात गोडासाठी पिठी साखर वापरणार आहे आणि मग पिठी साखर जर तुम्ही गरम गरम याच्यात घातली तर तिला पाणी सुटायला लागतं, मग आपलं सारण हे संपूर्ण पातळ होईल. म्हणून हे छान असं थोडंसं थंड होऊ द्यायचं, अगदीच थंडगार नाही पण अगदीच कोमटच झालं पाहिजे असं हे. आणि मग त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. तर मी इथे अर्धी वाटी पिठी साखर घातली आहे बघा. आता तुम्ही गोडासाठी साखर कमी जास्त करू शकता. पिठी साखरच घालायची म्हणजे ती लगेच मेल्ट होते. आता आपण इथे rasmalai modak बनवतोय. मग रसमलाईचा फ्लेवर यायसाठी आपण याच्यामध्ये घालतोय rasmalai इसेन्स. अगदी आरामात एखाद्या डीमार्टमध्ये किंवा मोठ्या शॉपमध्ये तुम्हाला हे इसेन्स मिळेल. आणि रसमलाईचा रंग यावा यासाठी मी अगदी थोडासा याच्यामध्ये फूड कलर घातलाय बघा. तुम्ही केसरचं दूध घातलं तरीही चालेल. म्हणजे छान असा पिवळा कलर आलाय बघू शकता आपल्या सारणाला. अगदी एक चुटकी घालायचा बघा, अगदी एक चुटकी येलो फूड कलर घातलाय मी, दिसायला सुंदर दिसतो. केसर घातलं दूध घालून जसं मी सुरुवातीला सांगितलं तरीही चालेल. आणि बघू शकता आपण छान असं मेल्ट करून घेतलं आणि याचा गोळा व्हायला लागलाय. आता इथे एक टीप लक्षात ठेवा, जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल तर हे थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे छान असं घट्ट होऊन येईल. आणि आता याचे आपण modak वळून घेऊयात. तर साच्यामध्ये गार्निशिंगसाठी काही काजू बदाम घालायचे आणि आता हे modak मोल्डमध्ये छान असं भरून घ्यायचं. rasmalai modak बनवणे अगदी सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पनीरपासून rasmalai modak बनवणे खूप सोपं आहे. तर तुम्ही एकदा या गणपतीमध्ये या पद्धतीने rasmalai modak जरूर बनवा. खूप शाही नैवेद्य आहे हा आणि खायला तर एवढा अप्रतिम लागतो, कारण वापरलेले इन्ग्रेडियंट तुम्ही बघितलेच, अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील तेवढा सुंदर modak बनवून तयार होतात. पाहता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल गुलाबाच्या पाकळ्यांनी मी याला सजवलंय, खूप भारी दिसते. केसरची एक एक काडी लावूया वरतून, गार्निशिंगसाठी छान दिसतं. नाही दूध ना मावा, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण rasmalai modak बनवून तयार केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर हक्काने लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.